काल अहिल्यानगरमध्ये एका रांगोळीतून मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या प्रकारानंतर हिंसाचार उसळला. त्यानंतर एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांची अहिल्यानगरमध्ये आज सभा होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांची ही सभा आहे. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेकांचे प्रवेश या सभेनिमित्ताने घडणार होते. या सभेला परवानगी मिळणार की नाही हा संभ्रम असतानाच अहिल्यानगर पोलिसांनी असदुद्दीन ओवैसी यांच्या सभेला काही अटी शर्तींसह परवानगी दिली. मात्र कालच्या प्रकारामुळे अटी शर्तींसह परवानगी दिलेल्या ओवैसींच्या सभेला पोलिसांनी पुढे ढकलण्याची विनंती केली. आता ही सभा पुढे ढकलून नऊ ऑक्टोबरला घेण्यात येणार आहे. त्यानंतर दहा ऑक्टोबरला ओवैसींची धुळ्यात सभा आहे. मात्र Imtiaz Jaleel यांनी आम्ही तिकडे जाऊ नये म्हणून हा राजकीय पक्षाचा प्रयत्न आहे असा आरोप केला. त्यासोबतच Sangram Jagtap यांच्यावरही टीका केली.
पण काही पक्ष असे आहे की अ, त्यांना वाटत नाही, त्यांना पाहिजे नाही की एम आय एम तिथे यायला अ, पाहिजे का. कारण आम्ही तुम्हाला खूप जबाबदारीने हे सांगतो की यावेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला कळेल की आमची किती मोठी ताकद तिथे तयार झालेली आहे. त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभाविक स्वाभाविक आहे, तुम्हाला अ, दिसणारच अ, ब- आहे येणाऱ्या काळामध्ये. पण काही षडयंत्र होतं हे नक्की, आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे केलेलं होतं.
ओवैसींच्या सभेपूर्वी कालच अहिल्यानगरमध्ये मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार झाला. यातून अहिल्यानगर शहरात हिंसाचार उफाळला. मुस्लिम धर्मगुरूंचं नाव रांगोळीने रस्त्यावर लिहिण्यात आलं. त्यामुळे काल दिवसभर अहिल्यानगर शहरात तणावाचं वातावरण होतं. कालच्या घटनेत चार गुन्हे दाखल केले. काही मुस्लिम लोकांना धक्काबुक्की झाली, याबाबत एक गुन्हा दाखल झाला. शंभर लोकांवर सरकारी नोकरावर हल्ला याबाबत देखील गुन्हा दाखल झालाय. तर बत्तीस लोकांवर कारवाई केली अशी ही माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली. या प्रकरणाचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.